नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा velasagar आपल्या शाळेला श्री महेशजी विजय सुर्वे यांनी आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना वह्या आणि पेनाचं वाटप केलेलं आहे. सामाजिक बांधिलकी जपत महेशजींनी या ठिकाणी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या आणि पेनाचं वाटप केलं. वह्या आणि पेन घेतल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावरती जो आनंद होता तो आनंद अतिशय बघण्यासारखा होता. श्री महेश सुर्वे यांनी जी काही आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण उपयोगी मदत केलेली आहे त्या मदतीबद्दल मी स्वतः शाळेच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने आणि शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आपण दिलेली ही छोटीशी मदत ही मुलांच्या भविष्यासाठी अतिशय प्रेरणादायी आहे. समाजामध्ये असे सामाजिक कार्य करणारे व्यक्ती खूप कमी आहेत आणि त्यातील एक तुम्ही आहात. तुम्ही शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने तुम्ही सामाजिक कार्यामधून मदत करत आहात ते या ठिकाणी कौतुकास्पद आहे. आपण दिलेली मदत ही आमच्यासाठी मदत नसून विद्यार्थ्यांमध्ये केलेली एक तुम्ही गुं तुमची गुंतवणूक आहे असं या ठिकाणी आम्ही मानतो आणि पुन्हा एकदा तुमचे शतशः आभार मानतो. धन्यवाद.